नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत कुक्कुटपालन व्यवसायाबद्दल. जर तुम्ही कोंबड्याचे पालन करण्याचा विचार करत असाल किंवा आधीच हा व्यवसाय करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कुक्कुटपालन व्यवसायात यश मिळवण्यासाठी आवश्यक असलेल्या 5 महत्त्वाच्या टिप्स. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. मित्रांनो, सर्वप्रथम सुधारित जातींची निवड. कोंबड्यांच्या योग्य जातींची निवड हा कुक्कुटपालन व्यवसायाचा पाया आहे. उच्च उत्पादन क्षमता आणि रोगप्रतिकारक जातींची निवड केल्यास उत्पादन वाढते आणि नुकसान कमी होते. उदाहरणार्थ बॉयलर जाती मांसासाठी तर लेयर जाती अंडी उत्पादनासाठी उपयुक्त आहेत. स्थानिक हवामान आणि बाजारपेठेचा अभ्यास करून योग्य जातींची निवड करा. त्यानंतर आहे संतुलित आहार. कोंबड्यांना संतुलित आहार आणि पौष्टिक आहार देणे अत्यंत आवश्यक आहे. प्रथिने, कार्बोहायड्रेट्स, जीवनसत्वे आणि खनिजे यांचा समावेश असलेला आहार कोंबड्यांच्या वाढीसाठी उपयुक्त ठरतोच. तसेच स्वच्छ पाणी आणि योग्य वेळेवर आहार देणे देखील अतिशय महत्त्वाचे आहे. त्यानंतर आहे योग्य निवास व्यवस्था. कोंबड्यांसाठी स्वच्छ, हवेशीर आणि सुरक्षित निवास व्यवस्था आवश्यक आहे. घरातील तापमान, आर्द्रता आणि प्रकाश यांचे योग्य नियमन केल्यास कोंबड्यांचे आरोग्य चांगले राहते. तसेच घराची रचना अशी असावी की स्वच्छता करणे सोपे जावे. त्यानंतर आहे आरोग्य व्यवस्थापन. कोंबड्यांचे आरोग्य राखण्यासाठी नियमित लसीकरण, रोग प्रतिबंधक उपाय आणि स्वच्छता ही अतिशय आवश्यक आहे. रोगांची लक्षणे ओळखून त्वरित उपचार करणे आणि पशुवैद्यकीय सल्ला घेणे महत्त्वाचे आहे. तसेच मृत कोंबड्यांची योग्य विल्हेवाट लावणे देखील आवश्यक आहे. त्यानंतर आहे व्यवस्थापन आणि नोंदवही. व्यवसायाच्या यशासाठी नियमित नोंदी ठेवणे आवश्यक आहे. कोंबड्यांची संख्या, आहार, उत्पादन खर्च आणि नफा यांची नोंद ठेवल्यास व्यवसायाचे नियोजन अतिशय सोपे होते. तसेच बाजारपेठेचा अभ्यास करून योग्य वेळी उत्पादन विक्री केल्यास नफा देखील वाढतो. मित्रांनो, कुक्कुटपालन व्यवसायात यश मिळवण्यासाठी या 5 गोष्टींचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे. योग्य जातींची निवड, संतुलित आहार, योग्य निवास व्यवस्था, आरोग्य व्यवस्थापन आणि व्यवस्थापनासंबंधित नोंदी ठेवणे. जर तुम्ही या टिप्सचा अवलंब केला तर नक्कीच तुमचा कुक्कुटपालन व्यवसाय यशस्वी होईल. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. तुमच्या काही शंका किंवा प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. धन्यवाद.